मग मी बाबांना म्हणलं, बाबा रत्नागिरीला चाललोय, जमलं तर मी गणपतीपुळ्याला दर्शनाला जाईल. तर बाबा म्हणले, मूर्खासारखं असं बोलून बसत जाऊ नको, बोलताना विचार कर, तू कधी गेलायस का रत्नागिरीला गणपती काय, थांब ना, माहिती आहे का तुला काही? म्हणलं गणपती स्वतः मला घ्यायला येईल असं म्हणलं आणि गेलो रत्नागिरीच्या प्रयोगाला. ते प्रयोग बियोग चालू होता.
हं.
प्रयोग झाल्यानंतर एक जोडपाणी त्यांचा एक गट्टू मुलगा असे बाजूला उभे होते.
हं.
सगळे भेटल्यावर मला म्हणे, तुमच्यासाठी गणपतीपुळ्याचा उकडीचा मोदकाचा आजचा प्रसाद आणलाय, आज अंगारकी. म्हणलं अरे वा, द्या. प्रसाद वगैरे खाल्ला. म्हणलं फोटो काढायचा, फोटो काढला. मला म्हणे चला. म्हणलं कुठं? गणपतीपुळ्याला. म्हणलं अहो मी दर्शनाला जाणार आहे, पण नाही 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 मी गाडी घेऊन आलोय. म्हणे. म्हणलं पण तुम्ही कोण? ते म्हणाले मी गणपतीपुळ्याचा पुजारी उमेश घनवटकर. मी म्हणलं आपलं काही ठरलेलं नसताना तुम्ही का मला चला म्हणलात? मला वाटलं म्हणे तुम्हाला दर्शनाला यायचं. मी तसाच प्रयोग झाल्यावर मेकअप काढला, बॅग बिग घेतली, त्यांच्या गाडीत बसलो, तिथं गेलो. म्हणलं मला ना उद्या सकाळी अभिषेक काय पाहिजे? म्हणलं मला सवळ्यात करायचं, पाच वाजता घेऊन येतो. पाच वाजता ते सोवळं घेऊन आले. मला म्हणले घेऊन जातो तुम्हाला. घेऊन गेले, माझ्या हातून अभिषेक केला
अरे वाह! <chuckles>
आणि प्रसादही मिळाला, अभिषेकही झाला, सगळं झालं. म्हणजे मी सहज म्हणलं गणपती बाप्पा मला न्यायला येईल, तर अजून काय पाहिजे?